नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथवड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण जे मागच्या वर्षी रुची एक हजार एकवर जे व्हिडिओ बनवले यांना शेतकऱ्यांकडून चांगली पसंती मिळत आहे आणि या वाणाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा कमेंट्स आल्या, बरेचसे फोन कॉल आले. तर मित्रांनो, सर्वांना एक एक करून आणि प्रायव्हेटमध्ये त्यांना उत्तर देण्यापेक्षा मला वाटलं की याच्यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू आणि रुचीसोबतच आपण रेफरन्समध्ये काही अन्य व्हेरायटीज ह्या मित्रांनो ठेवणार आहे. त्यामध्ये ग्रीन गोल्ड आहे, फुले किमया, फुले संगम आहे आणि या व्हेरायटीमध्ये आणि रुची या व्हेरायटीमध्ये रुची एक हजार एकमध्ये काय फरक आहे हा मित्रांनो आपण सोप्या भाषेत तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये फालतू गोष्ट कोणतीच नाही आहे. मी तुम्हाला मी हे सर्व वाणं मागच्या दोन वर्षापासून स्वतः पेरत आहे आणि याचा जे मी तुम्हाला हे व्हेरायटीचे नाव सांगले या सर्वांचा अनुभव मला पर्सनली आहे. ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस, फुले संगम, फुले किमया आणि रुची एक हजार एक. तर या बाकीच्या वाणांमध्ये आणि रुचीमध्ये काय फरक आहे हे आपण मित्रांनो आता जाणून घेऊया. मित्रांनो, कंपनी आणि जेही आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतो, जेही शेतीतज्ञ असतात हे आपल्याला तीन तीन चार चार फवारण्या ह्या सजेस्ट करत असतात आणि बरेचसे शेतकरी घेतही असतात. परंतु मला माहीत आहे नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांना एका फवारणीपेक्षा जास्त फवारण्या घेणे हे मित्रांनो शक्य होत नाही. याचे दुस या, याचे मित्रांनो कारण म्हणजे आर्थिक अडचण आणि दुसरं आणि महत्त्वाचं कारण जे समस्या मला स्वतः आली ते म्हणजे मित्रांनो सोयाबीनची उंची मोठ्या प्रमाणात होत असते, सोयाबीनची दाटी होत असते, म्हणून त्याच्यात फवारणी करायला आपल्याला मजूर मिळत नाही आणि आपण स्वतःही त्या सोयाबीनमध्ये जायची आपली हिंमत होत नाही, म्हणून आपण ही फवारणी मित्रांनो करत नाही. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्ही जर मित्रांनो फुले किमया, फुले संगम किंवा ग्रीन गोल्ड या वाणांची जर तुम्ही पेरणी केली तर तुम्हाला दुसरी फवारणी मित्रांनो तुम्हाला घ्यावी लागते. दुसऱ्या फवारणीची मित्रांनो तुम्हाला गरज भासते, कारण याच्यावर जेव्हा शेंगा लागायला सुरुवात होतात, शेंगा पकतात तेव्हा मित्रांनो मोठ्या प्रमाणात अळ्या ह्याच्यावर येतात आणि आपल्याला दुसरी फवारणी घ्यावी लागते. आणि आपण जर फवारणी घेतली नाही तर आपल्या मित्रांनो त्याच्यामध्ये दहा ते वीस वीस टक्क्यापर्यंत नुकसानी होते. मात्र रुचीवर मित्रांनो मी मी तुम्हाला माझा पर्सनल अनुभव सांगतो, रुचीवर जर तुम्ही फवारणी घेतलीही नाही तरी तुमचं नुकसान हे बाकी व्हेरायटीच्या तुलनेत मित्रांनो कमी होते. याला कारण काय, तर तुम्ही जर रुची एक हजार एकची जर तुम्ही व्हेरायटी बघितली असेल आणि त्याचं जर तुम्ही झाड मित्रांनो बघितलं असेल तर त्याच्या झाडाच्या प्रत्येक शेंगीला काटे काटे असतात आणि या काट्या काट्यामुळे मित्रांनो काय होते की याच्यावर जे अळी आहे ही चाल करत नाही आणि ते आपली शेंग पोखरत नाही, त्यामुळे आपलं जो दाणा आहे याला मित्रांनो कुठल्याच प्रकारची इजा होत नाही आणि आपला माल हा चांगल्या प्रकारे राहतो आणि आपल्याला यातून चांगल्या प्रकारे उत्पन्न हे मिळते.
आता मित्रांनो बरेचसे नव्वद टक्के शेतकरी हे पारंपरिक पद्धतीने पेरणी करणार आहेत. आपण तुम्ही जर फुले किमया निवडलं, फुले संगम निवडलं आणि तुमची जमीन जर हलकी असली, मीडियम असली तर मित्रांनो तुम्हाला त्याचा फायदा होत नाही, तुमचं उत्पन्नही एकरी सहा ते सात क्विंटलच्या वर जात नाही. तेच मित्रांनो रुची व्हेरायटी जर तुम्ही घेतली आणि तुमची जमीन जर मीडियम असली तरी तुम्हाला ते आठ ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादन हे देऊन जाते. त्यासोबतच मित्रांनो फुले संगम, फुले किमया यांना जर तुम्ही पेरणी करताना जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने जर याची मित्रांनो पेरणी केली, तुम्ही पेरणी करताना जे एकरी बियाणं आहे हे जर तुम्ही तीस ते पस्तीस किलो सोडलं, बरेचसे शेतकरी नव्वद टक्के शेतकरी आहेत की आपलं सोयाबीन पतलं न व्हावं या कारणाने एकरी तीस तीस पस्तीस पस्तीस किलो सोयाबीन हे सोडतात, त्यांना व्हेरायटीचं काही देणं घेणं नसतं. म्हणून तुम्ही हे काम जर तुम्ही फुले संगम किंवा फुले किमयासोबत केलं तर यात यात मित्रांनो तुम्हाला मोठं नुकसान हे होऊ शकते. तेच जर मित्रांनो तुम्ही रुची जर जर तीस ते पस्तीस किलो सोयाबीन सोडलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येतो, पण एवढा काही प्रॉब्लेम येत नाही आणि तुम्हाला हमखास दहा आठ ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळून जातो. तसं मित्रांनो रुचीच्या कंपनीनेही एकरी फक्त बावीस ते पंचवीस किलो एवढंच सजेस्ट केलेलं आहे. पण मी बघितलेलं आहे की बरेचसे शेतकरी पंचवीस तीस ते पस्तीस किलोपर्यंतही त्यांनी या सोयाबीन हे पेरलेलं आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारे उतारा लागलेला आहे. आता मित्रांनो ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीसचं जर आपण बघितलं तर हे तर मित्रांनो ही व्हेरायटी खास आहे, चांगली आहे. मागच्या बऱ्याचशा वर्षापासून शेतकरी वर्गाची ही व्हेरायटी मित्रांनो आवड आहे. पण काय होते, जी व्हेरायटी जेवढी जेवढी मित्रांनो जुनी होते त्याच्यावर येणाऱ्या कीड, त्याच्यावर येणारी मित्रांनो ज्या अळ्या असतात यांच्यात त्या व्हेरायटीची मित्रांनो जे सहनशक्ती असते कुठल्याही रोगा रोगाशी लढण्याची किंवा आपण सोयाबीनवर जे औषधं फवारतो त्यामध्ये कोराजन असे वेगवेगळे औषध फवारतो, तर या औषधांशी लढण्याची त्यांची जे प्रतिकारशक्ती असते त्या व्हेरायटीवर येणाऱ्या अळ्यांची, ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीसवर येणाऱ्या अळ्यांची हे सहनशक्ती मित्रांनो जेवढी ते व्हेरायटी जुनी होत जाते तेवढी ते सहनशक्ती वाढते आणि आपल्याला मित्रांनो तो रिझल्ट, तो निकाल भेटत नाही, त्याचा फायदा होत नाही. तसं मित्रांनो तेहतीस चौवेचाळीस पण बेस्ट व्हेरायटी आहे, तुम्ही त्याच्याकडेही जाऊ शकता. तुमची जमीन जर भारी असेल तर तुम्ही फुले संगम, फुले किमया घ्या. पेरताना मित्रांनो याचं बेडवर तुम्ही टोकन पद्धतीने लागवड करा. बारा ते टोकन पद्धतीने लागवड करत असाल तर बारा ते पंधरा किलो बियाणं घ्या. पेरणी करत असाल तर बावीस ते पंचवीस किलो घ्या. या पद्धतीचा जर तुम्ही अवलंब करत असाल आणि तुमची जमीन भारी असेल तर तुम्ही म्हणजे फुले किमया फुले संगमकडे जा. मात्र तुमची जमीन जर मित्रांनो हलकी असेल किंवा मीडियम असेल आणि तुम्हाला बेड पद्धतीने किंवा टोकन पद्धतीने तुम्हाला लागवड करायची नसेल तर तुम्ही रुची एक हजार एक या व्हेरायटीकडे अवश्य जा. तुम्हाला बेस्ट निकाल आणि बेस्ट मित्रांनो तुम्हाला उतारा भेटून जाईल. थोडंसं जर तुम्ही पेरताना प्लस मायनस झालं, थोडंसं जास्त झालं बियाणं तरी चालून जाईल. फवारा एक दिला, दुसरा फवारा झाला नाही तरी मित्रांनो तुम्हाला काही फरक पडणार नाही, तुम्हाला चांगल्या प्रकारे यातून उत्पादन हे मिळून जाईल. कारण मित्रांनो मी दोन वर्ष झाले पेरत आहे आणि माझ्या ज्यानं मित्रांनो एक फवारणा झाला, दुसरी फवारणी माझ्या ज्यानं केल्या गेली नाही तरी मित्रांनो मला या बाकी वाणांच्या तुलनेत रुची एक हजार एकमध्ये एक दोन क्विंटलने जास्त उतारा हा लागला. हा अनुभव मित्रांनो माझा पर्सनल आहे. मी कंपनीने काय जे काय सांगितले असेल किंवा जे काही सजेस्ट केलं असेल हे मी तुम्हाला सांगत नाही आहे. मी जे मला जे मागच्या दोन वर्षात पाहायला मिळालं हा अनुभव मी तुमच्याजवळ शेअर करीत आहे. आता मित्रांनो रुची एक हजार एक बद्दल आणखी काही गोष्टी आहेत. रुची या कंपनीचे मित्रांनो आणखी काही सोयाबीनचे व्हेरायटी ह्या मार्केटमध्ये आहे, ज्यामध्ये रुची एक हजार एक आहे, रु-, रुची दोन हजार दोन आहे, दु-, दोन हजार एक आहे, रुची पाच हजार एक आहे आणि रुची नऊ हजार एक आहे. आता मित्रांनो बरेचसे शेतकरी बांधव जेव्हा बियाण्याच्या दुकानावर बियाणे खरेदी करायला जातात तेव्हा ते त्यांना मागतात की मला रुचीची सोयाबीन variety दे. तो त्यांना मित्रांनो दोन हजार एक देऊ शकतो, पाच हजार एक देऊ शकतो किंवा नऊ हजार एक देऊ शकतो. आता शेतकऱ्यांना या नंबरची कल्पनाच नसते, सर्व प्रचार होईल असते, कोणतं सोयाबीन पेरलं, रुचीचं सोयाबीन पेरलं. मित्रांनो ही भानगड झाली नाही पाहिजे. असं जर झालं तर तुमचं नुकसान होऊ शकते, कारण ह्याही व्हेरायटी चांगल्या आहेत, दोन हजार एक, पाच हजार, नऊ हजार एक, पण याची शिफारस मित्रांनो वेगळ्या वेगळ्या जमिनीला केलेल्या आहेत, वेगळ्या वेगळ्या भागात शिफारस केलेली आहे. तुमचा भाग कोणता वेगळा असू शकतो, तुमची जमीन हलकी असू शकते किंवा तुमची जमीन भारी असू शक-, असू शकते. आणि तुम्ही जर मित्रांनो व्हेरायटीमध्ये जर तुम्ही उलट फिलट केली तर तुमचं याच्यामध्ये नुकसान होऊ शकते. म्हणून तुम्ही रुचीची एक हजार एक हेच variety घ्या. दुकानावर जात असताना रुची त्याच्या पुढे मित्रांनो एक हजार एक हा आकडा लिहून न्या आणि हेच variety तुम्ही आणा आणि याची पेरणी करा. आणि मित्रांनो आणखी काही या व्हेरायटीबद्दल जर, जर तुमचे डाऊट असतील तर ते तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण याचं नक्की उत्तर तुम्हाला देऊ. आणि यानंतर तुम्हाला सविस्तर कोणत्या व्हेरायटीची माहिती पाहिजे, ग्रीन गोल्ड ते तेहतीस चौवेचाळीस, फुले संगम, फुले किमया, माऊस सहाशे बारा किंवा करिश्मा आहे, बऱ्याचशा व्हेरायटी आपण मित्रांनो याच्या सविस्तर व्हिडिओ बनवू आणि तुमचे सर्व प्रश्न हे मित्रांनो अत्यंत सोप्या भाषेत याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या अधिकाधिक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.